नमस्कार, आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित हरिगंध, परमपूज्य हरिकाका गोसावी यांचं चरित्र आणि अनुभव ग्रंथ. आजचा भाग आपला चालला आहे एकतीसावा. पुण्यसंचय किती किलो? माणसाचं मन तसं मुळातच पापभीरू आहे आणि परिस्थितीच्या माऱ्यात ते कितीही निर्ढावलं, निब्बर बनलं तरी ज्यावेळी पाप प्रत्यक्ष त्या व्यक्तीशी किंवा तिच्या जीवलगांशी भिडायला लागतं ना, तेव्हा त्या व्यक्तीची बेडरता झाडाची फांदी गळून पडावी तशी निखळून पडते आणि मग त्या व्यक्तीचे पापविमोचनाचे नाना परीचे प्रयत्न सुरू होतात. अशा त्या वेळेच्या नाजूक अवस्थेत मग एखादा निमहकीम, भोंदू साधू त्या व्यक्तीला भेटला ना की मग स्वतःची बुद्धी, प्रयत्न, विचार सारं सारं ती व्यक्ती गुंडाळून ठेवते आणि पुरती फसवेगिरीच्या जाळ्यात अडकते. अशा वेळी हरिकाकांसारख्या सत्पुरुषांच्या सत्संगात ती व्यक्ती चुकून माकून का होईना आली ना, तर तिच्या जीवनाला योग्य दिशा लाभते. नसता कोणीतरी सांगितलं, कुठेतरी वाचलं म्हणून ती व्यक्ती पुण्यमार्गाने जाण्याचा प्रयत्न करते. पण कोणी व्रत वैकल्य सुरू करतात तर कोणी अन्य मार्गांनी पुण्यसंचय करतात. परंतु खरंच अशा मार्गांनी पुण्यसंचय होतो का, असा प्रश्न हरिकाकांना विचारला असताना ते म्हणतात, तुमच्याकडे किती पुण्य साठलं आहे हे मोजून मला कोणी अचूक सांगाल का? किती किलो आहे? प्रश्न निरुत्तरितच राही. काका सांगायचे, पुण्य तेही शुद्ध पुण्य जोडायचं असेल तर त्यासाठी संत आणि सत्पुरुषांची कृपाच हवी. त्यांना समर्पित भावाने शरण जाणं हेच खरं पुण्य आहे. कारण व्रतवैकल्य करूनही जर आपला अहंकार समूळ नष्ट होत नसेल तर मी व्रती आहे असं मानण्यात अहंभाव आहेच आहे. मग लाखो रुपये खर्च करून अन्नदान केलं तरीही त्यातून फार तर लाखो लोकांच्या पोटाची एक वेळची भूक भागवण्याचं समाधान लागेल. परंतु मी एवढं अन्नदान केलं यातला मी यातील मीची त्या पुण्याला बाधा होते, तेव्हा ते शुद्ध पुण्य कसं ठरेल? आणि म्हणून तर पाप पुण्यासंबंधी सर्वसामान्य माणसाच्या अतिशय भ्रामक कल्पना आहेत, त्याच आधी मी तपासून घ्यायला हव्यात. निरहंकार वृत्तीने सद्गुरूंना शरण गेल्यावर खरी अंतःशुद्धी होते. अशा शुद्ध अंतःकरणात मग पापविचाराचे तरंग उठणार तरी कसे? आचार तर त्याहूनही दूरच राहिला. ज्ञानेश्वरीवर दोन तास प्रवचन करूनही शुद्ध पुण्याची प्राप्ती होईलच असंही नाही. तर ज्ञानेश्वरीतील एकतरी ओवी आयुष्यात प्रत्यक्षात अनुभवली तरी पुण्यसंचय होतो. दीन दुबळ्यांच्या, दुःखी पीड पीडितांच्या दुःखावर, वेदनांवर प्रेमाने हळूवार फुंकर घातली, त्यांची संकटं आपली समजून ती निवारण करण्यासाठी जीवाची बाजी मारली तर तेही शुद्ध पुण्यच आहे.
कडुलिंबाचा पाला खाऊन देव भेटला असताना तर तो सर्वात प्रथम उंटालाच भेटला असता आणि नंतर शेळीलाही. पाप पुण्याच्या आपल्या भ्रामक कल्पना आपण केव्हा सोडून देणार? नामस्मरणाने नारदालाही आत्मज्ञान झालं तसं आपल्याला एकदा आत्मज्ञान झालं की मग पापपुण्याच्या खोट्या कल्पनाही बदलून जातात आणि मग सत्संगाची नामाची गोडी वाढत गेली की पुण्यही वाढत जातं. मुख्य सद्गुरूचं लक्षण आधी पाहिजे विमल ज्ञान. ज्ञानात सुद्धा शुद्धता असली तरीही सद्गुरूंची ओळख पटल्यावरच पाप पुण्याचंही सत्स्वरूप उलगडत जातं आणि मगच खरा पुण्यसंचय होतो. अमेरिकेत राहूनही दिलेला नियम काटेकोरपणे पाळणारे काही लोकही आहेत. सौ माधुरी चिल्लाळ या देखील त्यातल्याच एक. त्यांनी पत्रद्वारा हरिमंदिराशी आजही अनुबंध राखलेला आहे. तिकडे परदेशात कोणतंही संकट किंवा साधी घरगुती अडचण किंवा नियम पाळण्यात काही अडचणी आल्यास पत्राने कळवून पूर्वी हरिकाकांच्याकडून आणि आता एकनाथ दादांच्याकडून त्या मार्गदर्शन घेतात. त्यानुसार वागण्यात त्यांनी दिलेले नियम पाळण्यात धन्यता मानतात. एका पत्रात तर त्या कळवतात की हरिकाकांनी मला दिलेला ओम नमः शिवाय हा मंत्र दिलेल्या वेळी काही कारणास्तव जपता आला नाही, तर त्यात थोडी शिथिलता त्या दिवसापुरती आली तरी चालेल, परंतु जप मात्र सोडू नये असं सांगितल्यामुळे माझी मोठी सोय झाली आहे. गेला आठवडा त्यामुळे जपात एकदाही खंड पडलेला नाही आहे. माधुरीला काही नियम नियम पाळण्यात काही अडचणी येतात, त्याचाही त्यांनी निर्देश करून त्यातून मार्ग दाखवण्यासंबंधी लिहिलेला आहे. जय श्री येशू ख्रिस्ताय नमः हा मंत्र जप दर शुक्रवारी सूर्यास्तानंतर काकांनी त्यांना जपायला सांगितला. परंतु इकडे अमेरिकेत सूर्योदय आणि सूर्यास्त ऋतूप्रमाणे बदलतात. सध्या सूर्योदय सहा वाजून पस्तीस मिनिटांनी होतो, तर सूर्यास्त सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होतो. उन्हाळ्यात सूर्योदय लवकर म्हणजे पाच वाजून तीस मिनिटांनी, तर सूर्यास्त चक्क आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत लांबतो. त्यामुळे नियम पाळताना थोडी अडचण येते. माधुरी इंजिनियर असल्यामुळे नोकरी करते, तेव्हा पुष्कळ वेळा परतायला उशीरही होतो. त्यावेळी सूर्यास्त होऊनही गेलेला असतो, त्यामुळे पंचायत होते. तेव्हा पहिल्या नियमाप्रमाणे या दुसऱ्या नियमातही प्रसंगोपात बदल केला तर चालेल का, याबद्दल पत्राने कळवण्यासंबंधी त्यांनी लिहिलेलं आहे. रविवारी शिवमंदिरात जाण्याचा काकांनी दिलेला नियम पाळतानाही काही अडचणी येतात. एका रविवारी अर्धा दिवस प्रवास करून एका शिवमंदिरात गेल्यावर माधुरींनी विचारलं, शिवपिंडीवर दूध पाणी घातलं तर चालेल का? तेव्हा पुजाऱ्यांनी सांगितलं, तशी परवानगी शिवरात्रीशिवाय अन्य वेळी दिली जात नाही, त्यामुळे जमेल तेवढा देवधर्म करीत जा असं दादांनीही काकांप्रमाणे सांगितलं असल्याने शक्य असेल त्यावेळी माधुरी मंदिरात जातात.
एकोणीसशे त्र्याऐंशी साली हत्तरगीला आल्यानंतर त्यांना दिलेले नियम तशा पद्धतीने पाळूनही त्यांना आवश्यक असलेली मनशांती तर लाभतेच आहे, परंतु अनेक समस्या सोडवण्यासाठी आत्मबळही मिळते, मार्गदर्शनही होते. त्यामुळे नोकरी आणि अन्य कार्य यांनाही यश मिळत असल्यामुळे आणि तब्येतीही अनुकूल परिणाम दिसून येत असल्यामुळे माधुरी चिल्लाळ यांनी अतिशय भक्तिप्रेमाने पत्रातून वारंवार लिहिलेलं आहे. हरिकाकांना ज्यांनी ज्या ज्या रूपात बघितलं त्या त्या रूपात ते त्यांना दिसले. पैठणच्या एका वारीत गावातील नाथवाड्यातील विजयी पांडुरंगाच्या दर्शनाला गाभाऱ्यात शिरताना आत येऊ का असं आधी बाहेरून विचारलं आणि नंतर हातात लोणी साखर घेऊन आत आले. नंतर बाहेर येऊन एकनाथ महाराज जिथे प्रवचन करायचे त्या जागी जाऊन बसले. त्या खांबात भगवंत कसा दडला आहे ते जमलेल्या लोकांना समजावून सांगितलं. महाराष्ट्रात कृष्णभक्ती अधिकाधिक लोकप्रिय करण्याचं कार्य संत एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. त्यामुळे आजही गोकुळ अष्टमीचा गोपाळ काल्याचा उत्सव सर्वत्र साजरा केला जातो. ती कृष्णभक्तीची लयच काकांनी या उत्सवाच्या निमित्ताने स्वीकारली आहे. आपल्या भक्तांनीही ती अचूक पकडून ठेवावी, त्यातून एकत्वाची भावना दृढ होत जावी म्हणून त्यांनी काकांनी गोकुळाष्टमी उत्सवाला एकत्र आणलेलं आहे. अशा उत्सवाचं दिलेल्या वेळेचं एक आगळं वेगळं महत्त्व काकांना अभिप्रेत होतं. एखाद्या शुभकार्यासाठी किंवा संकल्पसिद्धीसाठी दिलेल्या उपासना, नियम आदींसाठी काका एक विशिष्ट वेळ देत असत. त्यामुळे विचार करायला अवधीही मिळत असे, तशी मनाची तयारीही होत असे. बंदुकीची गोळी मारताना शिकार आणि गोळी यांची वेळ जमत नसेल तर ती शिकार नसता फुसकाबार, असं वेळेचं महत्त्व विशद करताना काका हसून म्हणत असत. काकांनी नामाबरोबरच वेळेचंही महत्त्व लोकांच्या ध्यानी आणून दिलं. वेळ अचूक पाळून दिलेला नामजप केला की हमखास यश प्राप्त होतं असा अनुभव लोकांना आल्यामुळे काकांनी दिलेली वेळ लोक कटाक्षाने पाळत असत. नव्या पिढीत, बदलत्या समाजात वरपांगीपणा, उथळपणा अधिक वाढलेला आहे. सुखोपभोगाकडे अधिक ओढा आहे. दृढ श्रद्धा आणि अविचल ओढा कमीच दिसतो. हे काका जाणून होते. त्यामुळे ते त्यांच्याकडे येणाऱ्या तरुणांची आत्मश्रद्धा कशी वाढेल याचा विचार करून त्यांना एखाद्या ग्रंथाचं वाचन, पारायण करण्याचा नियम देत असत. कधी एखाद्या काव्याचा आस्वाद घ्यायला प्रवृत्तही करत असत. कवित्वाला रसिकत्वाची आणि रसिकत्वाला परतत्व स्पर्शाची जोड मिळायलाच हवी यावर त्यांचा कटाक्ष होता.
मी अरूपाला रूप देईन अशीच जणू त्यांची प्रतिज्ञा होती. आपल्या भक्तांची प्रापंचिक संकटच हरिकाकांनी दूर केली नाही आहेत, तर त्यांना समाधानात ठेवून आलेली संकटं सहन करण्याची शक्तीही दिलेली आहे. त्यामुळे संकटकाळी तर त्यांना हरिकाकांचं स्मरण होतंच, परंतु संकट नसतानाही आपोआपच नामरूपाने हरिस्मरण घडतं. एकोणीसशे सहासष्ट साली डॉक्टर नंदकुमार जोशी आंघोळ करून हरिकाकांच्याकडे गेले, तर काका दारातच उभे होते. त्यांनी विचारलं, आज कोणता वार आहे रे? गुरुवार. दर गुरुवारी सकाळी सूर्योदय होताना एक तास आधी किंवा नंतर सूर्योदयाच्या वेळी पश्चिमाभिमुख बसून श्री जय श्री एकदंताय नमः असा नामजप दोनशे चोवीस वेळा कर. बेरीज कर, दोन अधिक दोन अधिक चार म्हणजे आठ होते. अष्टौ सिद्धी तुला प्राप्त होतील. नेम मात्र चुकू द्यायचा नाही हं. प्रवासात असलास, आंघोळ झालेली नसली, उदबत्ती लावायला नसली तरीही चालेल, फक्त वेळ चुकवायची नाही. हरिकाकांनी बजावलं. नंदकुमार जोशी यांनी हाच काकांचा अनुग्रह समजून आजवर तो नियमित चालू ठेवलेला आहे. वेळ हा जगाचा स्थायी धर्म आहे. आपण म्हणतो एक सेकंदाने गाडी चुकली, त्यात एक नियमितपणा आहे, बंधन आहे. एकदा वेळ चुकली की सगळं गणित चुकतं. आपण म्हणतो काळ आला होता पण वेळ आली नव्हती, म्हणजेच काळ अस्थिर आहे. कोणतीही गोष्ट वेळेत करणं याला महत्त्व आहे आणि म्हणूनच काका वेळेच्या बाबतीत अतिशय काटेकोर असायचे. त्यात सेकंदाचाही फेरफार केला ना त्यांना खपत नसे. डॉक्टर नंदकुमार जोशींनी एम बी बी एसच्या परीक्षेसाठी काकांच्याकडून वेळ मागून घेतली होती. ती वेळ एकनाथ दादा काढून देत असत. हरिकाका प्रत्येक माणसाच्या वयानुसार, वृत्तीनुसार, कलानुसार त्याला प्रश्न विचारत असत. मेडिकल कॉलेजामध्ये असताना काकांनी डॉक्टरांना विचारलं, तुझ्या वर्गात मुलं किती आहेत रे आणि मुली किती आहेत? त्या तुझ्या ओळखीची एखादी? त्यावेळी डॉक्टरांच्या पत्नी डॉक्टर राधिका या त्यांच्या वर्गात गायनिकमध्ये पहिल्या आलेल्या, तर डॉक्टर गोल्ड मेडलिस्ट न्यूरोसर्जन पुढे उभयतांनाही हरिकाकांचा आशीर्वादच लाभलेला आहे. डॉक्टर सरनाईक यांना एम एसच्या परीक्षेसाठी काकांनी सकाळी दहाची वेळ दिली आणि परीक्षाही दहा वाजता सुरू होणार होती. डॉक्टरांना मोठाच पेच पडला. त्यांनी काकांना तसं सांगितलं तर काका त्यांना म्हणाले, पास व्हायचं असेल तर दिलेल्या वेळात जा. त्याप्रमाणे काकांवर विश्वास ठेवून ते दिलेल्या वेळेनुसार बरोबर दहा वाजता घरून परीक्षेला जायला निघाले. तर त्या दिवशी दोन परीक्षक न आल्यामुळे चक्क दोन तास उशिराने परीक्षा सुरू झाली. हरिकाकांना वेळेसंबंधी विचारलं तर म्हणायचे, तुझ्या हातातील घड्याळानुसार तू वेळ पाळ. काका कित्येक वेळा उत्स्फूर्तपणाने एखाद्या कार्यासाठी वेळ द्यायचे, ती त्यांना वाचासिद्धीच असायची. कोल्हापुरातील विख्यात ज्योतिषी श्रीयुत धर्माधिकारी नेहमीच सांगायचे, हरिकाकांच्या तोंडून निघेल त्या वेळेला पंचांग पाहायची गरज नाही.
शिवलिखित वेळेशी काकांनी दिलेल्या गणिता वेळेचं गणित जमायचंच आणि म्हणून तर दहाची परीक्षेची वेळ असताना सव्वा दहा वाजता निघ असं सांगण्याचा काकांचा अधिकार होता. वेळ काकांच्या अधीन होती. एका शेतकरी कुटुंबातील दत्तात्रय सूर्यवंशी डॉक्टर नंदकुमार जोशी यांच्याबरोबर भावासारखा नेहमीच असायचा. काकांच्याकडेही त्यांच्याबरोबरच येत असे. कोल्हापुरात चर्मकारांच्या वस्तीत असलेल्या त्याच्या जमिनीला किंमत येत नव्हती, म्हणून त्यांनी काकांच्याकडून नियम घेतला. दोन वर्ष दोन महिने झाडाला पाणी घालण्याचा नियम काकांनी त्याला दिला होता. तो एक दिवस डॉक्टरांच्या घरून निघताना डॉक्टरांच्या आईने त्यांना फार मोठ्या प्रेमाने फराळ करून जा असा आग्रह केला. फराळ करण्यासाठी नंतर येतो असं सांगून एका सेकंदानेही गाडी चुकेल म्हणून घाईघाईने तो निघून आला आणि दुर्दैवाने त्या गाडीला झालेल्या अपघातातच त्याचा मृत्यू आला. फराळासाठी एक सेकंद थांबला असता तर वाचला असता, असंच नाही का? तीन, तेरा, नऊ, अठरा अशी बेरीज येऊ देता कामा नये असं म्हणायचे. इंग्लंडला जातानाही डॉक्टर नंदकुमारांना काकांनी घरून निघण्याची वेळ दिली होती. काका, इंग्लंडला वेळेचं गणित कसं मांडायचं? इंग्लंडलाही सूर्य उगवतोच की, मग जिकडे जाऊ तिकडे तीच वेळ पाळायची. काकांचं वेळेचं गणित असं असायचं. पाळणाऱ्यांना ते कुठेही पाळता येईल असंच त्यांचं सांगणं असायचं. काका आजारी असताना कोणतं औषध कोणत्या वेळी घ्यायचं हे त्यांना चांगलं माहिती असायचं. अनेक वेळा पाद्यपूजेच्या वेळी थंड गरम पाणी आंघोळीच्या अभ्यंग स्नानाच्या वेळी घेतल्यानं ते आजारी व्हायचे. डॉक्टर नंदकुमार त्यांना आपल्या घरी घेऊन जायचे, त्यांना बरं करायचे. त्यातही उपचाराच्या ठरलेल्या वेळेत काकांनी कधीही खंड पडू दिला नाही. घरी आले की म्हणायचे, कांद्याची कोशिंबीर आणि तीळ खोबरं घालून खमंग चटणी कर. लोकांनी आणलेले काही बाही पदार्थ खाऊन जिभेची चव बदललेली आहे. जेवणाचीही काका ठरलेली वेळ पाळायचे. मात्र त्यावेळी एखाद्या भक्ताच्या कामात गुंतले तर त्यांच्या समाधानाला अधिक महत्त्व देत असत. काकांना डॉक्टर नंदकुमारांच्या दवाखान्यात दाखल केलं होतं तेव्हा एखाद्या अटेंडंटप्रमाणे ते वागायचे. त्यांच्या औषधोपचाराची डॉक्टरांनी दिलेली वेळ न चुकता ते पाळत असत. नाममंत्र देण्याची हरिकाकांची पद्धती अतिशय सोपी होती. कधी पारंपरिक पद्धतीने त्यांनी नाममंत्र कानात सांगितला असला तरी त्यासाठी त्यांनी नामधारकाकडून गुरुदक्षिणेची किंवा मोठ्या थाटामाटाच्या अवडंबराची कधीच अपेक्षा केली नाही. भक्तांनी स्वेच्छेने पुढे ठेवलेल्या प्रसादाचंही तत्काळ वाटप करून ते मुक्त होत असत.
एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पुण्याचे वा स देशपांडे यांना हरिकाकांनी नाममंत्र देताना जपाच्या वेळाही दिल्या होत्या. यापूर्वी गुरुस्ति स्तुती दोन वेळा म्हणायला सांगितली होती, मंगळवार, शुक्रवार, शनिवार यावारी सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी, सोमवार, बुधवार, गुरुवार केव्हाही आणि रविवारी संध्याकाळी सात वाजून सात मिनिटांनी पश्चिमाभिमुख बसूनच जप करायचा असं सांगितल्यानुसार देशपांडे यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत काकांनी दिलेला नेम पाळला. पुढे एकनाथदादांनी चार सप्टेंबर एक्क्याण्णव रोजी देशपांडे यांच्या या जपाच्या वेळा बदलून दिल्या. मंत्र फक्त तोच, मंगळवार, बुधवार, शनिवार पूर्वेकडे तोंड करून आठ बेचाळीस ते आठ त्रेचाळीस या वेळात मंत्र जप करायचा. रविवारी संध्याकाळी सात वाजून सात मिनिटांनी काकांनी पूर्वी दिलेल्या वेळीच वर्षभराची वेळेची जर सरासरी काढली तर ती सात वाजून सात मिनिटं अशीच येत असल्यामुळे ती अत्यंत योग्य वेळ मानली जाते. सोमवार, गुरुवार, शुक्रवार पश्चिमाभिमुख बसून सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी जप करायला सांगितलं. त्यानुसार देशपांडे यांनी आज तागायत नामजप चालू ठेवला आहे आणि आता त्यांच्या एकंदर परिस्थितीत अधिक पालट होऊन जपाचं अनुकूल परिणाम त्यांना जाणवत आहेत. असं का व्हावं असा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाला. त्या निमित्ताने त्या संदर्भात बरीच चर्चा झाली. त्यातून काही विचारही स्पष्ट झाले. हरिकाकांनी दिलेल्या नाममंत्राच्या वेळी देशपांडे यांच्या तत्कालीन परिस्थितीला अनुरूप असाच असणार. त्यावेळा विशिष्ट कालावधीनंतर त्यांचे पूर्वसंचित प्रारब्ध क्रियमान या काळात भोगून झाल्यावर पुढील काळात त्या बदलणं आवश्यक असतील. म्हणून तर काकांनीच त्या एकनाथ दादांच्या रूपाने बदलून दिलेल्या असणार. एखाद्या रुग्णाला जसं पूर्व तपासणीनंतर डॉक्टर औषधाच्या वेळा प्रमाण बदलून देतात तशाच काळ काही बसून राहत नाही असं आपण म्हणतो आणि काळ हेच फार मोठं औषधही मानतो. याचाच अर्थ असा आहे की कालांतराने कोणत्याही परिस्थितीत फरक पडलेला असतो. दुःख बरंच भोगून झाल्यावर सुखाची पहाट पाहण्याचं भाग्य जसं अनेक भाग्यवंतांना लाभतं तसाच अनुभव देशपांडे यांनाही आला असल्यास त्यात वावगं ते काय आहे? हरिकाकांसारखा सद्गुरू काय किंवा त्यांनी दिलेला नेम काय याचा आधार आपलं पूर्वकर्म भोगण्यासाठी सामर्थ्य प्राप्त करण्यासाठीच होत असतो. भोग तर काय कोणाला सुटतच नाही, मात्र सद्गुरू असा सूत्रधार असतो की त्याला नीट जाणून घेतलं तर मनातील विकल्प सहजपणे गळून पडतात आणि मनशांतीही लाभते. तिच्यातून भोग भोगण्यासाठी लागणारं आत्मबलही प्राप्त होतं. आजचं प्रकरण दुसरं आणि भागही आपला एकतीसावा इथेच आपण संपवणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.